नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट वनमधील poem one point five children are going to school he learn करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या कवितेमध्ये वि या कवितेमध्ये कवीने विद्यार्थी शाळेत जात असताना, मुलं शाळेत जात असताना निसर्गाने कुठल्या प्रकारे त्या मुलांचं स्वागत केले याचं चित्रण केलेलं आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो, या कवितेमध्ये काय सांगितलेलं आहे ते. Nida Fazli was a prominent Hindi and Urdu poet. म्हणजे निदा फजली हे जे आहेत हे काय आहेत तर एक हिंदी आणि उर्दू कवी आहेत. He has written many different types of songs and poems. He was honoured with the National Harmony Awards. म्हणजे त्यांना नॅशनल अवॉर्ड्स पण मिळालेले आहेत. He was awarded Padma Shri by the Government of India. त्याचबरोबर त्यांना पद्मश्रीचा गव्हर्नमेंट अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे. In this poem he paints a beautiful pictures of the early morning when children go to school. यामध्ये सकाळचं चित्रण, जे की मुलं शाळेत जात आहेत त्यावेळेचं चित्रण कवींनी अतिशय सुंदर शब्दात केलेलं आहे. Children are going to school. Morning light spreads over the earth. Once again the sky bows his head in respect for children are going to school. सकाळी सकाळी ज्यावेळेला मुलं शाळेत जात आहेत त्यावेळेला जे आकाश आहे या आकाशाने काय केलेलं आहे, एक आदरयुक्त रिस्पेक्ट या मुलांना दिलेला आहे. हे पहिल्या स्टांजामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. The sun after his morning dip the river dressed up in his golden muslin turban waits and smiles on one side of the road for children are going to school. जे सन आहे, सनने काय केलेलं आहे, सकाळी सकाळी नदीमध्ये एक डुबकी मारलेली आहे आणि त्या मुलांच्या स्वागतासाठी तो एक मखमली फेटा बांधून उभारलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीची ड्रेसिंग त्या सूर्याने केलेली आहे. Waits and smiles on one sides of the road, आणि तो एका साईडला मुलांची वाट बघत थांबलेला आहे. For children are going to school. कधी? मुलं शाळेत जात असताना. सेकंड स्टांजामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. Through our green topped branches breezes sing their songs of blessings. Fragrant flowers awaken the sleepy roads with their melodies at the corner of the lane.
The peepal in his lush deep foliage waves his hands for children are going to school. बघा विद्यार्थ्यांनो, काय सांगितलेलं आहे की एक रस्त्याच्या कडेचं उंचच उंच झाड आहे, त्याच्या फांद्या ज्या आहेत त्या एक मधुर आणि आशीर्वादाचं, ब्लेसिंग म्हणजे आशीर्वादाचं गीत त्या मुलांसाठी गात आहेत. आणि जे पिंपळाचं झाड आहे ते पिंपळाचं झाडसुद्धा आपल्या फांद्या ज्या आहेत म्हणजे आपले हात जे आहेत ते मुलांच्या स्वागतासाठी हलवत आणि मुलांची वाट बघत थांबलेलं आहे. कधीच्या वेळेचं आहे हे? तर ज्या वेळेला मुलं शाळेत जात आहेत. Angels of light have set out, every road is agleam at this hour. आणि एंजल म्हणजे दूत जे आहे त्यांनी काय केलेलं आहे तर रस्त्याच्या म्हणजे दूतांनी काय केलेलं आहे, सगळीकडे प्रकाशमय वातावरण करून सोडलेलं आहे आत्ताच्या या क्षणाला. Every particle of the earth throbbing like a mother's heart, time sitting on an old ruin roof. म्हणजे जी वेळ आहे प्रत्येक पृथ्वीचा कण ना कण आईच्या हृदयासारखा आहे आणि आत्ता या टायमिंगला वेळ जी आहे ती एका झोपडीवर जाऊन बसलेली आहे, म्हणजे वेळ थांबलेली आहे. Flies pigeon in the sky. आणि आकाशामध्ये कबुतरं काय करत आहेत, उडत आहेत. कधीच्या वेळेला? For children are going to school. म्हणजे सकाळी मुलं शाळेत जात असताना कुठल्या कुठल्या सुंदर असा निसर्गाचं वर्णन कवींनी केलेलं आहे ते आपल्याला या कवितेमध्ये अतिशय सुंदर प्रकारे अनुभवायला मिळतं. आणि ही जी कविता आहे ते कुठल्या ह्याच्या पुस्तकातून घेतलेली आहे बघा, ट्रान्सलेटेड फ्रॉम बच्चे स्कूल जा रहे है याच्यातून अभिवादित करून ही कविता कवींनी आपल्यासाठी सादर केलेली आहे. या कवितेमध्ये अतिशय सुंदर चित्रण कवींनी केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली ही कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.